पुढची बातमी, सांगलीमध्ये मिरजमध्ये स्वाभिमानीचं आंदोलन सुरू आहे. कृषी कायद्याविरोधात सरकारचं हे आंदोलन, Raju Shetti सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी झालेत. स्वाभिमानीचं राज्यभर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. कृषी कायद्याविरोधात स्वाभिमानीचं सांगलीच्या मिरजमध्ये सुरू असलेलं हे चक्काजाम आंदोलन. Raju Shetti स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलेलं होतं. सांगलीच्या मिरजमध्ये स्वाभिमानीनं कृषी कायद्याविरोधात आंदोलन पुकारलेलं आहे. ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी थेट जाऊयात मिरजमध्ये दिनकर थोरात आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. दिनकर, कशा पद्धतीने आंदोलन सुरू आहे?
विधेयक जे पास केलेलं आहे त्याला विरोध करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आमचं या ठिकाणी एक तासभर आंदोलन चालणार आहे. तरी आपण सर्वजण या ठिकाणी एक तासभर शांततेने या ठिकाणी बसायचं असे मी सर्वांना विनंती करतो.
त्याला विरोध करण्यासाठी. आणि दुसरं महत्वाचं कारण म्हणजे Raju Shettiने काल स्पष्ट केलं होतं की जे हे पसरवलं जातंय की हे फक्त प्रादेशिकच ठराविक राज्यात ह्या विधेयकाला विरोध होतोय आणि त्याला जातीय रंग दिला जातोय, तो न दिला जावा आणि हे आंदोलन जे आहे ते पूर्ण देशभर होत आहे.
जी बिलकुल दिनकर, थोडंसं थांबवते, मात्र तिथे काय नेमकं सुरू आहे आपण थेट ऐकूयात.
आज इथं केंद्र शासनाच्या नवीन कृषी उद्योग गाडी जाऊन दे घ्या. आपण आता इथं खरं म्हणजे या भारत देशातील 210 शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raju Shetti साहेब इथं अध्यक्ष म्हणून आपणाला लाभलेले आहेत आणि या एकूण भारतभर जे आंदोलन आज होत आहे त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आपण आज इथं जमलेलो आहे. आणि त्याचं कारण आहे की केंद्र शासनाने नवीन कृषी विधेयक जे जाहीर केलेलं आहे, राज्य शासनाची मान्यता नसताना सुद्धा हे विधेयक घाई गडबडीनं पास करून घेऊन राज्याच्यावर एक अन्याय केलेला आहे. राज्यातल्या राज्याला अन्याय, राज्यातील नुसता अन्याय न होता तो सर्व देशातील शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. म्हणून ह्या विधेयकाच्या विरोधात संपूर्ण देश उठलेला आहे आणि आज एक दिवस संपूर्ण देशात ही रस्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन आपण केलं आहे, त्याचाच एक हा भाग आहे. ह्या केंद्र सरकारने खरं म्हणजे ज्या वेळेला विधेयक पास करताना जी शेतकरी माणसं पाहिजे होती, जी काही कृषी मूल्य आयोगाची माणसं पाहिजे होती, काही कृषी अधिकारी पाहिजे होते, त्यांना विश्वासात न घेता आपण स्वतः बसून घाई गडबडीत ते विधेयक पास करून घेतलंय आणि राज्यावरनी आणि राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर खरं म्हणजे आमच्या भागातले काही प्रश्न आहेत. या भागातले प्रश्न खरं म्हणजे मल्टी ॲक्टर असणारे साखर कारखाने आणि इतर असणारे साखर कारखाने इतर उद्योगाप्रमाणे त्यांचं जे हवाई अंतर आहे ते अंतर असता कामा नये, त्यात त्या विधेयकात कुठलाही उल्लेख केलेला नाही. त्याचबरोबर कृषी मूल्य आयोगाची शिफारस जी पाहिजे होती तीही त्याच्यात.